नमस्कार. यान संधीपर्व भाग 58वा. धृतराष्ट्र म्हणतो, युधिष्ठिर क्षत्रिय शक्तीचा असून त्याशिवाय ब्रह्मचर्य पाळणारा देखील आहे. अशा सामर्थ्यवान पुरुषाबरोबर माझा अक्कलशून्य मुलगा दोन हात करण्याच्या गोष्टी करत आहे. हे तर खरं माझं मोठं दुर्दैवच आहे. मला ते अजिबात नको असं मी पुन्हा पुन्हा सांगत असतानाही तरी तो त्या युद्धाचा आग्रह धरत आहे. मी त्याला परोपरीने सांगत आहे की अरे, भावंडांशी दुश्मनी धरणं चांगलं नसतं, तरी त्याचं वळण काही बदलत नाही आहे. घरच्यांशी वैर करणं कधीही श्रेयस्कर नसतं. युद्ध कधीही आनंद देणारं नसतं, कारण त्यात मृत्यू हे अंतिम उद्दिष्ट असतं. पांडवांचं मागणं रास्त आहे, तेव्हा त्यांना त्यांचा भाग देऊन टाकणं हेच तर सर्वांसाठी श्रेयस्कर आहे. तरी तो मला मानतच नाही. ते करणंच न्यायाला धरून आहे. तसं करून शांतता कुटुंबात नांदवणं हे सगळ्यांच्या भल्याचं आहे. ते पंडूंचे पुत्र फार चांगले आहेत. ते न करता जर युद्ध केलं तर त्या सगळ्या कौरवांचा आणि त्यांच्या दोस्तांचा मला फक्त मृत्यू दिसतोय. धृतराष्ट्र पुढे सांगतो, दुर्योधन मात्र ते ऐकायला तयारच नाही आहे. मी हे युद्ध करण्याविरुद्ध आहे, तरी इतर काय विचार करतायत ते पाहावं लागेल. वल्लीक, भीष्म, द्रोण, अश्वत्थामा, संजय, सोमदत्त, शल्य, कृप, सत्यव्रत, पुरुमित्र, जय, भुरीश्वर यापैकी कोणीही हे युद्ध नको असं सांगतायत. ते तू सगळ्यांचं का मानत नाही आहेस? ह्या योद्ध्यांच्या हिंमतीवरच कौरवांची खरी भिस्त आहे आणि म्हणून त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तू तुझा युद्धाचा आग्रह सोडून दे. मला माहीत आहे तू युद्ध करण्याच्या गोष्टी करतोस, कारण तुझे नाठाळ मित्र कर्ण आणि शकुनी, भाऊ दुःशासन तुला हुसकवत आहेत, ते मला ठाऊक आहे. दुर्योधन आता त्याला उत्तर देतोय की मी पांडवांना आव्हान देतो. तुमच्या गटातील द्रोण, अश्वत्थामा, संजय, विकर्ण, कुंवज, कृप, वल्लीक, सत्यव्रत, पुरुमित्र, भुरीश्वर आणि इतर जे कोणी असतील त्यांच्या मदतीशिवाय पांडवांना मी कर्ण, दुःशासन सहजपणे पराजित करू. म्हणून त्या युद्धाच्या तयारीला लागा. तो यज्ञ सुरू करू. त्यात माझा रथ हे यज्ञवेदी होऊ दे. माझी तलवार लहान शिडी असेल तर माझी गदा मोठी शिडी असेल, त्यावर आहुती देऊ. माझं चिलखत आणि जिरेटोप तो यज्ञ पाहतील आणि त्यात युधिष्ठिराचा बळी चढवला जाणार आहे. माझ्या रथाचे घोडे पुरोहित होतील. माझे बाण कुसगवताचं काम करतील. आमची ख्याती यज्ञात घालायचं तूप असेल. अहो राजा, तो यज्ञ यमाच्या स्तुतीसाठी केला जाणार आहे. अशा यज्ञात लागणारे सगळं आमच्यातून मिळेल. आमच्या शत्रूचा विनाश करून आम्ही यशस्वी होऊन येणार आहोत हे लक्षात घ्या.
आम्ही तिघे, मी, कर्ण आणि दुःशासन, सगळ्या पांडवांना ठार मारून तो यज्ञ सिद्ध करणार आहोत. ते होणारच आहे, कारण आम्ही पांडवांच्या बरोबर समझोता कदापिही करणार नाही. त्यांना ठार मारणं हे एकमेव उद्दिष्ट माझ्यापुढे आहे. त्यांना मारूनच मी ह्या पृथ्वीचा राजा बनून राज्य करणार आहे. अहो माझे पुण्यवान पिता, मला पांडवांच्या बरोबर समझोता करण्यास सांगू नका. ते केवळ अशक्य आहे माझ्यापुरतं तरी. मी एक वेळ मृत्यूला मिठी मारीन, पण त्या युधिष्ठिराला मिठी कदापिही मारणार नाही. एका सुईच्या अग्रा इतकी सुद्धा जमीन मी त्यांना सहजानसहजी देणार नाही. धृतराष्ट्र सांगतायत, मी ह्यापुढे माझ्या या मुलाचा त्याग करत आहे, कारण त्याचा विवेक भ्रष्ट झालेला आहे. तरी मला त्याच्या भवितव्यामुळे दुःख होणार हे मी मान्य करतो. ते सगळेच यमाच्या घरी जाण्याच्या तयारीतच आहेत हे मी समजलेलो आहे. ते महायोद्धे या विवेकशून्य मुलांना त्यांच्या आयुधांनी नष्ट करणार आहेत. भीमसेन त्या युद्धात अग्रणी असेल आणि माझं सैन्य कापून काढेल. अरे दुर्योधना, जेव्हा तू तुझे डोंगरा एवढे हत्ती युद्धभूमीत कोसळून पडलेले पाहशील तेव्हा तुला माझे शब्द आठवतील. भीमसेन जेव्हा तुझ्या सगळ्या रथांचा चुराडा करत असलेला तू पाहशील तेव्हा तुला माझे शब्द आठवतील. आणि शेवटी तो महाबली भीम तुला त्याच्या गदेने वार करून ठार मारील तेव्हा तुला माझे शब्द आठवतील. जेव्हा तू तुझं सैन्य भीमाच्या गदेखाली चिरडलेलं पाहशील तेव्हाच तुला माझे शब्द आठवतील. पांडवांशी समझोता करण्यातच तुझं आणि आपल्या घराचं भलं आहे. वैशंपायन पुढे सांगतात, असं सांगून तो पृथ्वीचा राजा संजयाकडे वळून म्हणतो, पण इथेच आपला हा यानसंधी पर्व भाग 58वा संपलेला आहे. भाग 59वा. धृतराष्ट्र संजयाला विचारतात, अरे माझ्या बुद्धिमान मित्रा, मला सांग, वासुदेव आणि धनंजय काय बोलत होते? त्यांच्या प्रतिक्रिया मी समजून घेऊ इच्छितो. संजय त्यांना सांगतोय, मी ज्या परिस्थितीत त्यांना पाहिलंय ते आणि त्यानंतर काय बोलले ते सुद्धा सांगतो. मी खाली मान घालून माझ्या हातांना मागे घेऊन मी त्या आतील कक्षात प्रवेश केला. माझा संयम पूर्ण होता. तिथे ते देव बसलेले होते. त्या दालनात अभिमन्यू आणि अश्विन द्वय जात नाहीत असं ते दालन होतं, जिथे द्रौपदी, सुभद्रा आणि सत्यभामा राहत होत्या. तिथे ते योद्धे एका उच्च दर्जाचं मद्य चाखत बसले होते. त्यांच्या गळ्यात हारांच्या माळा होत्या, दागिने होते ज्यात मौल्यवान रत्न गुंफलेली होती. जमिनीवर रंगबरंगी गालीचा अंथरलेला होता. तिथे केशवाचे पाय अर्जुनाच्या मांडीवर होते. अर्जुन त्याचे पाय द्रौपदी आणि सत्यभामाच्या मांडीवर ठेवून बसला होता. मी आल्याचं पाहून पार्थ मला खुणवतो की मी तिथे असलेल्या एका आसनावर विराजमान व्हावं.
ती चौपाई मी माझ्या हातांनी जवळ घेतली आहे. त्यावर मी बसलो. मला त्यांचे पायाचे तळवे दिसत होते. त्यावरील शुभलक्षणं मी पाहिली आहेत. त्यात दोन रेषा होत्या. अंगठ्यापासून तळव्याच्या दुसऱ्या टोकाला गेलेल्या त्या होत्या. ते दोघंही सावळ्या वर्णाचे उंचे पुरे एकाच आसनावर बसलेलं पाहून मला भीतीच वाटली. मला क्षणभर वाटलं की इंद्र आणि विष्णू बसलेले आहेत. ते त्या दोघांच्या बाबतीत सत्य दुर्योधनाला ठाऊक नाही आहे. तो द्रोण आणि भीष्मांवर आणि त्यांच्या खास मित्रांवर कर्णावरच भारी विश्वास ठेवून आहे. त्यावेळी मला पटलं की युधिष्ठिराचा भरवसा आहे की युद्ध जिंकणार मला बरोबर वाटायला लागला. विशेष म्हणजे ते दोघेही युधिष्ठिराला फार मानत होते. त्यावरून त्याची महत्ता मला समजायला लागली. त्यांनी माझं स्वागत केलं, मला खाणं आणि पेय देऊन माझा सन्मानही केला. त्यांचे विचार काय आहेत असं विचारलं जशी रीत आहे. ते सांगताना मी माझ्या हाताने नमस्कार करूनच बोलत होतो. त्यानंतर पार्थाने कृष्णाचा पाय त्याच्या मांडीवरून काढला. त्यावेळी त्याच्या हातावर धनुष्याच्या दोराचे वळ मला स्पष्ट दिसत होते. त्यानंतर पार्थ मान ताट करून बसला. त्यावेळी कृष्ण मला म्हणाले, त्यांचा आवाज सुमधुर होता. तो ऐकताना मला एक वेगळा संतोष होत होता. त्यांचं बोलणं जरी शांत होतं तरी त्यात एक कठोर धमकी मला जाणवली. ते कौरवांना उद्देशून बोलत होते. त्यांचे विचार सुस्पष्ट होते. ते ऐकताना एक विलक्षण भीती मला वाटत होती. तो देव म्हणाला, संजया, तुझ्या राजाला माझं मत सांग. भीष्म द्रोण यांना प्रथम नमस्कार करतो. सगळ्या ज्येष्ठ मंडळींना माझा नमस्कार सांगा. इतरांचा त्यांच्या योग्यतेप्रमाणे माझं वंदन सांगा. त्यावर तो पुढे म्हणतोय, तुम्ही विविध यज्ञ करता, त्यातून ब्राह्मणाला दान करता, आपलं जीवन तुमच्या मुलाबाळांसह सुखाने व्यतीत करता. पण आत्ता परिस्थिती बदललेली आहे. सत्पात्र दान करता का? मनासारखे पुत्र व्हावे यासाठी ते यज्ञ करता. तुम्हाला जे प्रिय आहे त्यांच्यावर मेहरबानी करता. परंतु आत्ता युधिष्ठिर तुमच्या मुलांशी त्यांचे हक्क मिळवण्यासाठी युद्ध करणार आहे. ते बोलताना कृष्णाच्या डोळ्यात मी अश्रू पाहिले. कौरवांनी पांडवांवर जे कर्जाचं ओझं घातलेलं आहे त्याची परतफेड ते करण्यास तयार नाहीत, म्हणून ही वसुलीची कारवाई युद्धाच्या रूपाने होणार आहे. माझ्यावर सुद्धा पांडवांचं कर्ज झालेलं आहे, ते सुद्धा मला फेडावं लागणारच आहे. विनाकारण सव्यसाची, भीम, युधिष्ठिर अशा पुण्यश्लोकांचं उपमर्द करून ते कौरवांना कर्ज केलेलं आहे ते वसूल केलं जाईल.
त्यांना त्या वसुलीच्या युद्धात मदत करून मी माझं कर्ज फेडणार आहे. पार्थाला अगदी पुरंदराने जरी आव्हान दिलं तरी मला त्यासाठी पुरंदराशी लढावं लागणार आहे. अर्जुन कोणालाही आटोपणारा नाही आहे, इंद्राला सुद्धा नाही आहे. त्यांनी असुर, गंधर्व, यक्ष, नाग अशा अनेक स्वर्गीय प्रजातींचा पराभव केलेला आहे. त्याला कौरव हरवूच शकणार नाहीत. त्यात पुन्हा मी त्यांच्याबरोबर आहे म्हणून ते केवळ अशक्य आहे हे आपल्या दुर्योधनाला सांग. विराटात असताना त्याने एकट्याने कौरवांचा बिमोड केला होता आणि त्यातही कर्ण आणि द्रोणांचे कपडेही काढून घेतले होते. त्याची आठवण दुर्योधनाने ठेवावी. लढाई जिंकण्यासाठी थकवा न येणं अत्यंत जरुरीचं असतं. तो गुण सगळ्या पांडवांच्यात आहे, जो कौरवांच्या वासनिक जीवनशैलीमुळे त्यांच्याकडे नाही. अशा प्रकारे यान संधी पर्व भाग 59वा इथे संपलेला आहे. भाग 60वा. वैशंपायन पुढे सांगतायत की संजयाचं ते भाषण, त्यातील मुद्द्यांच्या संदर्भात तो विचारार्थ घेतो. त्या विचारातील जमेचे आणि वजाचे मुद्दे नीट तपासल्यानंतर आणि दोनही पक्षांचं युद्धबळ तंतोतंतपणे अजमावल्यावर तो त्या युद्धाचं विश्लेषण करायला लागतो. त्याला मनातल्या मनात त्याची मुलं जिंकावीत असं वाटतच असतं. त्या दृष्टीने तो परिस्थितीचा अंदाज घेऊ लागतो. त्याला समजतं की पांडव मानवी आणि दैवी अशा दोनही बाबत कौरवांपेक्षा जास्त कितीतरी श्रेष्ठ आहेत. ते लक्षात घेतल्यानंतर तो अंध राजा दुर्योधनाला म्हणतो, अरे सुयोधना, मला तुमच्याबद्दल नेहमीच काळजी वाटत आहे रे. सगळेच प्राणी त्यांच्या संततीबद्दल विशेष प्रेम दाखवतात. त्यांच्यासाठी काय चांगलं आहे, काय वाईट आहे ते तो प्राणी पाहत असतो. त्याप्रमाणे तो त्यांचं भलं करण्याचाही प्रयत्न करत असतो. खांडवमध्ये काय झालं ते पाहिलंस का? अग्नी धनंजयाला निश्चितपणे मदत करायला येणार. ह्या युद्धात तो त्याची विध्वंसक शक्ती खात्रीने वापरणार आणि कीर्तीला मदत करणार, त्यासाठीच तो येणार आहे. त्याशिवाय इतर लोकपाल देवसुद्धा त्याला मदत करणार हे सुद्धा ठरलेलंच आहे. कारण पांडव लोकपालांची संतान आहेत. त्यामुळे पांडवांचं पारडं भारी आहे. भीष्म, द्रोण आणि कृपाचार्यांच्या हल्ल्यापासून त्यांना संरक्षण देण्यासाठी ते येणारच. स्वर्गीय देवता आणि पांडव एकत्र आल्यानंतर त्यांच्याकडे नुसतं पाहणंसुद्धा मुश्किल होऊन जाणार आहे. लढणं दूरच राहिलं. सगळं जग त्यांना दैवी मानवच समजतात. सगळे जाणतात की त्यांच्याकडून सर्व राजे मारले जाणार आहेत. जो योद्धा 500 बाण एकाच वेळी फेकतो आणि जे कोणीही पाहू शकत नाहीत. सगळे कुरु घराण्यातील योद्धे हेही जाणून आहेत की त्याला पराजित करणं केवळ अशक्य आहे. माणसाला तर नक्कीच आहे. त्या अर्जुनाची तुलना फक्त उपेंद्राशीच करता येईल. ते सगळे पुन्हा पुन्हा लक्षात आल्यामुळे मी बेचैन झालेलो आहे. माझ्या मुलांचं भलं कशात आहे ते मला पाहावं लागेल. या युद्धात फार मोठा विध्वंस होणार आहे हे तर नक्कीच आहे. शांतीचा प्रस्ताव कोणालाही मंजूर नाही. मी पार्थाबरोबर शांतता मागतोय. मला युद्ध नको आहे. माझा मूर्ख पुत्र काहीही बोलू देत. पांडव कौरवांच्यापेक्षा जास्त बलवान आहेत हे निश्चितच आहे. मला माझी मुलं माझ्या समक्ष मेलेली पाहिजे नाही आहेत. कोणीतरी हे सगळं थांबवा. आणि इथेच आपला भाग 60वा संपलेला आहे. भाग 61वा. वैशंपायन पुढे सांगतात की बापाचे ते खेदजनक उद्गार ऐकून त्याचा मुलगा रागाच्या भरात म्हणतो, तुम्हाला वाटतं पार्थाला त्याचं दैवी दोस्त मदत करणार आहे? तुमचा हा अंदाज खोटा ठरणार आहे. कारण जिथे इच्छा आहे तिथे दैवत मदतीला जातच नाहीत. हावरट, लोभी, द्वेष, क्रोध, मत्सर अशा मनाने जे केलं जातं त्याला कोणताही देव कधीही मदत करत नाही. हे शास्त्रात दिलेलं आहे. जिथे इच्छा नाही, मद नाही, मत्सर नाही, क्रोध नाही, द्वेष नाही अशांनाच ते मदत करतात. सुडाच्या भावनेने जे युद्ध केलं जातं त्याला कोणतीही देवता मदत करतच नाही. पूर्वी होऊन गेलेले नारद मुनी आणि द्वैपायन हे त्यांच्या वैराग्याबद्दल ख्यातनाम आहेत ते असं सांगत होते. त्याशिवाय जमदग्नींचा रामसुद्धा तेच सांगत असे. जेव्हा आम्ही त्यांच्याकडे शिकायला जात होतो. देवांना वासनात म्हणजे इच्छेत अडकलेली मनुष्य कधीही आवडत नाहीत. जर पांडव क्रोध, लोभीपणा ह्यात गुंतलेले नसते तर त्यांच्यावर ही वेळ आलीच नसती. माझी ताकद देवापेक्षा जास्त आहे. मी अग्नीला चुटकीसरशी विझवून टाकीन. माझी ताकदच इतकी आहे की मी फाटलेले डोंगर जोडून टाकू शकतो. मी पाण्याला थिजवल्यानंतर त्यावरून रथ आरामात जाऊ शकतात. मी देव आणि असुरांचे सगळे व्यवहार निश्चित करत असतो. ते तुम्हाला अजून माहिती नाही आहे. माझ्या राज्यात विषारी साप, नाग नाही आहेत. माझ्या राज्यात कोणालाही भय वाटत नाही. आकाशातील ढगसुद्धा माझ्या मर्जीनेच पाणी टाकतात. माझ्या शक्तीमुळे माझी प्रजा सुखी आहे. त्यांच्यावर कोणतंही संकट येत नाही. आणि म्हणून अश्विन, वायू, अग्नी, इंद्र, मरुत आणि धर्म माझ्या क्षेत्रात ढवळाढवळ करायला येतच नाहीत. जर पांडवांची अतिशक्ती असती तर ते संकटात 13 वर्ष रखडत पडलेच नसते.
मी तुम्हाला सांगतो आणि आश्वासन देतो की कोणीही असुर, राक्षस, गंधर्व, यक्ष किंवा देवसुद्धा माझ्या वाटेला जात नाहीत. माझ्या मित्रांना मी भेटी देतो किंवा शत्रूला शिक्षाही करतो, ते केवळ माझ्या मर्जीने करत असतो. मी जे हे सांगतोय ना ते खरं आहे, म्हणून लोक मला खरं बोलणारा म्हणूनच ओळखतात. सगळेजण माझ्या महानपणाचा अनुभव घेऊ शकतात. मी तुम्हाला सांगतो ते शेखी मिरवण्यासाठी नाही, पण खरं सांगण्यासाठी, ते समजून घ्या. मी कधीही माझी स्तुती करत नाही, कारण तसं करणं हलक्यापणाचं लक्षण समजलं जातं. आता पांडवांचं आणि मत्स्यांचं, पांचालांचं, कैकयांचं, सत्यकीचं आणि वासुदेवाचे दोष कोणते ते सांगतो. जसे नद्या सागराला मिळाल्या की त्यांचं स्वतंत्र अस्तित्व संपुष्टात येतं, त्याप्रमाणे जेव्हा ते माझ्याशी लढण्यासाठी येतील ते संपुष्टात येतील. माझी बुद्धिमत्ता, माझी ऊर्जा, माझे स्रोत, माझी हिंमत सगळंच पांडवांपेक्षा उच्च दर्जाचं आहे. भीष्म, द्रोण, कृप, शल्य, शाल्य यांना जे आयुधांचं ज्ञान आहे त्यापेक्षा माझ्याकडे सुद्धा त्यांच्या कितीतरी पट असं ज्ञान आहे. अशा प्रकारे वल्गना केल्यानंतर तो संजयाला युधिष्ठिराच्या सैन्यव्यूहाबद्दल अधिक माहिती विचारतो आणि इथेच आपला भाग 61वा संपलेला आहे. भाग 62वा. वैशंपायन पुढे सांगतात की दुर्योधनाच्या बाह्यात बडबडीकडे दुर्लक्ष करत धृतराष्ट्र पार्थाबद्दल काही विचारणार एवढ्यात कर्ण दुर्योधनाला खुश करण्यासाठी मध्येच म्हणतो, मी जेव्हा खोटं बोलून रामाकडून ब्रह्मास्त्र मिळवलं तेव्हा तो मला म्हणाला होता की माझा अंतकाळ केव्हा येणार आहे, जेव्हा तू ते अस्त्र वापरण्याचं तंत्र विसरशील. अशा प्रकारे शस्त्रांची चोरी करणं हे एक महापाप आहे. त्यानंतर मी त्याची मर्जी सेवा करूनच संपादन केली. ते ब्रह्मास्त्र अजूनही माझ्याकडे आहे. माझा अंतकाळ अजून आलेला नाही आहे, म्हणून मी ह्या युद्धात तुला खात्रीने यशस्वी करून दाखवीनच. माझ्यावर या युद्धाची जबाबदारी सोपवावी, मी ती कार्यक्षमतेने पार पाडीन. त्या ऋषींकडून मिळालेल्या अस्त्राच्या बळावरच मी पांचालांना, करुषांना आणि मत्स्यांना, त्याबरोबर सगळे पांडव, त्यांची मुलं यांना मारून टाकीन. अनेक विविध प्रांत जिंकून तुझ्या साम्राज्याला जोडीन. आजोबा आणि द्रोण तुझ्याबरोबर आहेतच. मी पार्थाची सगळी मुलं मारून टाकीन. माझं सैन्य त्यांच्यावर तुटून पडेल. ते माझं कामच असेल. ते ऐकल्यावर भीष्म त्याच्याकडे पाहत म्हणाले, अरे तू काय बोलतोयस, काय रे कर्णा?
तुझी बुद्धी नाटाळ झाली आहे की काय? कारण तुझा अंतकाळ जवळ येत आहे. अरे तुला समजत नाही आहे, जेव्हा मुख्य मारला जाईल त्याबरोबर धृतराष्ट्राचे सगळे पुत्रसुद्धा मारले जातील. तुला माहीत आहे कीर्तीचं कर्तृत्व काय आहे, कसं आहे ते? तरी तू मोठमोठ्या गप्पा मारतोयस. त्यांनी एकट्याने सगळं खांडव वन कृष्णाच्या मदतीने दुष्टांपासून मुक्त केलं, हे तू विसरलास का? त्याच्याकडे इंद्राचं वज्र आहे. केशव तुझ्यावर ते फेकल तर तुझी राख होईल, हे तुला समजत नाही? तू ज्या सर्पिण बाणाची पूजा करतोस ना, त्यावर अर्जुनाने त्याचं अस्त्र सोडलं तर तुझ्या सकट तो बाणसुद्धा जळून भस्मसात होईल, हे तुझ्या लक्षात कसं येत नाही आहे? अनेक युद्धात दामोदराने तुझ्यापेक्षा जास्त शूर योद्धे पराजित केले आहेत. तो कृष्ण अर्जुनाचा संरक्षक आहे. कर्ण म्हणतो, मला माहीत आहे की हा म्हातारा असंच काहीतरी बोलणार, तो त्या वृष्णीची स्तुती करणार. आता त्यांना समजू दे त्यांच्या अशा सततच्या अपमानकारक बोलण्याचा परिणाम काय होतोय ते. मी माझी आयुधं खाली ठेवतो. आजोबा मला फक्त दरबारातच पाहतील आणि मी युद्धात भाग घेणार नाही, कारण जिथे शूरांचाच उपमर्द होतो तिथे शूर थांबतच नाहीत. त्यानंतर मात्र मी माझी ताकद त्यांना दाखवीनच. वैशंपायन पुढे सांगतायत, असं बोलून तो महान योद्धा सभेतून निघून जातो. तो गेल्यानंतर भीष्म दुर्योधनाला हसत हसत म्हणतोय, जे कौरव इतर ऐकत आहेत, पहा त्या सुताने त्याचा शब्द कसा पाळला ते. मोठमोठ्या बाता मारण्यापलीकडे तो काही करूच शकत नाही. तिथे कलिंग, जयद्रथ, छेडीध्वज, वल्लिक राजे तो प्रकार पाहत होते. तो म्हणत होता की तो शत्रूंचे हजारो सैनिक मारेल, मग आता काय झालं? आता का हा पळाला? असेच का हा शब्द त्याचा पाळणार आहे? भीमसेनाचं भयंकर कृत्य बघा, त्याच्या पुढे हा कसा टिकेल? हा जमदग्नीच्या आश्रमात खोटा ब्राह्मण बनून गेला आणि रामाकडून ती अस्त्र मिळवली. त्या पापकृत्यामुळे त्याची तपस्या आणि ती शस्त्रविद्या दोन्हीही त्यांनी घालवलेलं आहे. ते ऐकून कर्ण गेलेला पाहून रागावलेला दुर्योधन भीष्मांना बोलतोय. पण इथेच आपला भाग 62वा आपण संपवतोय. भाग 63वा. दुर्योधन म्हणतोय, पंडूंची मुलं साधारण माणसासारखी आहेत, ते सुद्धा आईच्या उदरातून आलेले आहेत, त्यात काही विशेष नाही आहे. असं असताना आपण त्यांना काही विशेष दर्जा का देता? आम्ही कौरव आणि ते पांडव एकाच प्रकारचे आहोत शक्तीने. आमची हिंमत, आमचं धाडस, मर्दुमकी सगळं सारखंच असताना त्यांना इतका भाव आपण का देता तेच मला समजत नाही आहे. वयाने सुद्धा आम्ही त्यांच्या एवढेच आहोत. शस्त्रविद्येत सुद्धा आमचं शिक्षण सारखंच आहे. आम्ही एकाच वंशाचे, वर्णाचे, पिंडाचे आहोत. मग आम्हाला विजय का मिळणार नाही? मी तुमच्या शौर्यावर अवलंबून राहणारा नाही आहे. मी आणि माझा भाऊ दुःशासन, कर्ण, कृप, वल्लिक, द्रोण असे सगळे लढू आणि पांडवांना हरवून टाकू. त्यानंतर ब्राह्मणांना मोठी दानं करू आणि यज्ञही करू. त्यात ब्राह्मणांना खूप दक्षिणा देखील देऊ.
त्यांना पशुधनाचं दान करू. ते सगळं पंडूंची मुलं पाहत असतील त्यांच्या कैदखान्यातून. त्यांना दिसेल लोक कसे आम्हाला मानतात ते. तेच नाही तर केशवसुद्धा समजेल की आमची कुवत काय आहे ती. ते बाष्कळ बोलणं ऐकून विदुर त्याला म्हणतो, ज्ञानी लोक सांगतात की बोलण्यात मर्यादा असणं हितकारक असतं. जो संयमी आहे, विरक्त आहे, जाणकार आहे, त्याशिवाय वेदांचा अभ्यास करतो तो सहसा यशस्वीच होतो. त्याशिवाय क्षमाशीलता असेल तर तो अधिक प्रगती करतो. ते उत्तम गुण आहेत. तो सहसा पापकर्म करत नाही, त्यामुळे त्याची आध्यात्मिक ऊर्जा वाढत जाते आणि असाच माणूस ब्रह्माला मिळतो. ज्या माणसाला त्याच्या मर्यादा समजत नाहीत त्यापासून शहाणी माणसं दूर राहणं पसंत करतात. स्वतःवर संयम असणं हा एक चांगला गुण आहे आणि तोच क्षत्रियांसाठी आवश्यक समजला जातो. ज्याचं स्वतःवर नियंत्रण आहे तो वासनांच्या आहारी जात नाही. त्याचे इतर बरेच चांगले गुण वाढत जातात, जसे क्षमाशीलता, सत्यवादीपणा, साधेपणा, इंद्रियांवर नियंत्रण, धीरोदात्तता, नम्रता, समाधानीपणा, मितभाषी. त्याशिवाय द्वेष, गर्व, घमंडखोरी, दुराभिमान, दुसऱ्याला फसवण्याची इच्छा, असमाधानीपणा आणि त्यातून उत्पन्न होणारे दुःख असे कित्येक दोष उरतही नाहीत. ज्यांच्यात हावरटपणा नाही, जो समाधानी आहे, जो वासनांच्या आहारी फारसा जात नाही, अशा माणसाला स्वसंयमी असं समजतात. ज्याच्या वागण्यामुळे लोकांना तो प्रिय होतो तो संयमी समजला जातो आणि तो सर्वात अग्रणीच असतो. दुसऱ्यांचं भलं व्हावं म्हणून प्रयत्न करणारा, जो कोणालाही दुःख देत नाही, जो शहाणे निर्णय घेतो, जो स्वतः आनंदी राहतो आणि इतरांनासुद्धा आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतो, तो ब्रह्माला प्रिय असतो. परिस्थितीची जाण असलेला चुकीचे निर्णय घेतच नाही. ज्याला त्याच्या ज्ञानामुळे समाधान प्राप्त झालेलं आहे त्याची पुढची पावलं कोणालाही समजत नाही. तो मोक्षाच्या दिशेने प्रवास करत असतो. त्याचं स्वर्गातील स्थान निश्चित असतं. यान संधी पर्व भाग 63 इथेच आपण संपवणार आहोत. विदुर पुढे सांगतो भाग 64मध्ये, जुन्या मंडळींच्याकडून आम्ही ऐकतो, एकदा एक पारधी पक्षी पकडण्यासाठी त्याचं जाळं जमिनीवर टाकतो. पक्षी येण्याची वाट पाहत बसतो. त्या जाळ्यात पक्षी अडकतात, परंतु ते सगळे एकदम उडू लागतात, जसं काही तो पारधी त्याच्याजवळ जातो. तो पक्ष्यांचा थवा हवेत उडत असतो आणि त्याच्या खालून तो पारधी त्यांना पकडण्यासाठी धावत असतो. त्यावेळी एक ऋषी त्याचे सकाळचं नित्यक्रम उरकून तिथून जात असतो.
ते पाहून तो ऋषी त्या पारध्याला बोलतो, अरे पारध्या, तू जमिनीवरला त्या हवेतील लोकांच्या मागे का धावतोयस? पारधी त्याला उत्तर देतो, ते पक्षी संघटित आहेत म्हणून ते त्या जाळ्याला घेऊन उडू शकतात. जर एकटा पक्षी असता तर तो मला सहजपणे सापडला असता. जर ते एकत्र नसतील तर माझ्या तावडीत नक्कीच सापडले असते. आणि पुढे त्या पक्षात वाद झाला की कोणत्या दिशेने जायचं. त्या वादात ते खाली पडले आणि पारध्याला मिळाले. ते एकमेकांना दोष द्यायला लागले की त्यांच्यामुळे ते सापडले. त्या पक्षांचं जे झालं तेच माणसांचं होतं. जेव्हा ते छोट्या मतलबासाठी भांडतात, म्हणून एकत्र राहणाऱ्यांनी कधीही छोट्या मोठ्या गोष्टींवरून भांडू नये. ज्यांच्यात संघटना मजबूत आहे त्यांना कोणीही हरवू शकत नाही, कारण एकीतच बळ असतं. अरे धृतराष्ट्रा, कौरवांनी अफाट वैभव मिळवलं तरी त्याचा लोभ कमी झालेला नाही आहे. त्यांची प्रवृत्ती हलक्या प्रतीचीच राहिली आहे. त्यामुळे त्याचा फायदा त्यांच्या शत्रूंनाच होणार. धृतराष्ट्रा, भरतवंश कोळशासारखा आहे. ते संघटित असताना प्रज्वलित होतात, परंतु विभक्त झाले की केवळ धुमसत राहतात. मी एका डोंगरावर काही पाहिलं त्याबद्दल सांगतो. ते ऐकल्यावर अरे कौरवा, तुझ्यासाठी काय उत्तम आहे ते तुला समजेल. एकदा आम्ही उत्तरेकडील पर्वतावर गेलो होतो. आम्ही आमच्याबरोबर काही शिकारी आणि ब्राह्मणही नेलेले होते. ते मंत्र आणि औषधी याबाबत चर्चा करत होते. तो उत्तरेकडील गंधमादन पर्वत होता. त्याच्यावर भरपूर वनस्पती होती. त्यात काही औषधी वनस्पतीही होत्या. तिथे सिद्ध आणि गंधर्वांची वस्ती होती. तिथे झाडांवर मधाच्या पोळ्यातून विपुल मध होता. कुबेर तो मोठ्या मजेत पित असे. त्याच्या संरक्षणासाठी विषारी सापही होते. त्या मधाचं वैशिष्ट्य असं की जर कोणी माणूस तो पिल तर तो अमर होईल, आंधळ्याला दिसू लागेल, म्हातारा तरुण होईल, अपंगांचे अवयव चांगले होतील. त्या लोकातील जे ब्राह्मण जादूटोणा करत होते किंवा ते जाणत होते ते त्याबद्दल बोलत होते. त्यांच्याबरोबर जे शिकारी होते त्यांना त्या मधाचा मोह उत्पन्न झाला आणि तो मध मिळवण्यासाठी ते विचार करायला लागले. त्या प्रयत्नात ते सगळे मारले गेले. त्याचप्रमाणे तुझी मुलं अजातशत्रू होऊन पृथ्वीचा उपभोग घेण्याची स्वप्न पाहत आहेत. तुझी या दुर्योधनाची गत अशी आहे म्हणतात ना, घी देखा पण बडगा नाही देखा. दुर्योधन धनंजयाशी लढण्याच्या गोष्टी करतोय. मला त्याच्यात तो जोश आणि हिंमत की तो त्याच्यासमोर टिकाव धरेल. अर्जुन त्याला मारून टाकणार जर तो अर्जुनाशी लढायला गेला.
अर्जुनाची जी ख्याती आहे तशी तुझ्या मुलांची आहे का? तुला माहीत आहे का, विराटाचे पशुधन चोरण्यासाठी ते गेले होते, त्यात सगळे होते भीष्म, द्रोण, कृप आणि कर्ण. ज्यांच्या बळावर तुझा मुलाचा भरवसा आहे तो करतोय, त्याचं काय झालं? अर्जुनाने त्यांना नागडं करून पाठवलं होतं तेव्हाच तुला समजलं पाहिजे होतं की तुझ्या पक्षात किती बळ आहे. युधिष्ठिर अजूनही तुझा मान राखत आहे, म्हणून पांडव सावकाशीने तुझ्या मुलाचे चाळे पाहत आहेत, नाहीतर ते केव्हाच हस्तिनापूर घेऊन बसले असते. द्रुपद, मत्स्य, विराट आणि अर्जुन रागवलेत ना तर कौरवांचा खुर्दा होईल हे लक्षात घे आणि मग काय तो निर्णय घे. माझ्या मते तू युधिष्ठिराला तुझ्या मांडीवर घे आणि हा मामला बंद करून टाक एकदाचा. युद्ध झालं आणि त्यात तुझे सगळे पुत्र मारले गेले की तू काय करणार आहेस? तुला पांडवांशीच राहावं लागणार आहे, त्याचा सुद्धा तुझ्यापुरता तू विचार कर. इथेच आपण भाग 64वा आपला संपवणार आहोत.